नमस्कार मित्रांनो, मी संजू जोशी, आपण पाहत आहे Go2touring. मित्रांनो, आतापर्यंत मी दत्तगुरूंवरती भरपूर व्हिडिओज बनवले आहेत. अक्कलकोट, गाणगापूर, कुरवपूर, पिठापूर आणि त्या व्हिडिओजला आपण आतापर्यंत भरपूर प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि आता मी चाललो आहे गिरनार यात्रेसाठी, गुरुशिखरावरती दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. माझ्या पाठीमागे इथे तुम्हाला हा बोर्ड दिसतो.
ही बांद्रा वेरावल एक्सप्रेस आहे. ही बांद्र्यावरून दररोज दुपारी दीड वाजता सुटते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पावणे पाच वाजता जुनागडला पोहोचते. या व्यतिरिक्त वेरावल एक्सप्रेस जी पनवेलवरून सुटते आणि जुनागडला जाते ती दर मंगळवारी रात्री स नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी जुनागडला पोहोचते. किंवा पुणे वेरावल एक्सप्रेस जी दर गुरुवारी पुण्यावरनं एकोणीस वाजून पन्नास मिनिटांनी सुटते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी जुनागडला पोहोचते. तसेच बांद्रा वेरावल सुपर एक्सप्रेस ही दर शनिवारी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बांद्रावरून सुटते आणि पहाटे पहाटे जुनागडला दोन वाजून त्रेपन्न मिनिटांनी पोहोचते, म्हणजे तीन वाजता पहाटे. ही तुमच्यासाठी फास्टेस्ट जर्नी असेल. अजून सौराष्ट्र मेल जी दररोज मुंबई सेंट्रलवरनं रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी निघते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी सव्वा वाजता जुनागडला पोहोचते. बस आणि फ्लाईटपेक्षा ट्रेनचा प्रवास हा जास्त प्रॅक्टिकल आणि इकॉनॉमिकल आहे, त्यामुळे मी तुम्हाला ट्रेननीच प्रवास करा असं सजेस्ट करेल. जुनागड स्थानकावर उतरल्यानंतर गिरनार पायथा इथून साधारणतः सात किलोमीटर लांब आहे आणि तिथे जाण्यासाठी तुम्हाला रिक्षा उपलब्ध असतात जे साधारणतः शंभर ते दीडशे रुपये चार्ज करतात. इथे जुनागड शहरामध्ये उतरण्यासाठी उत्तम उत्तम हॉटेल्स आहेत. क्लिक हॉटेल ज्या ठिकाणी मी उतरलो होतो, नंतर बाकी बरेचसे सुंदर सुंदर आश्रम आहेत जे आश्रम गिरनारच्या थेट पायथ्याशी आहेत, त्यामुळे ते जास्त सोयीचे पडतात. तर या आश्रमांची आणि हॉटेलची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे चेक करून घ्या. आमच्या प्लॅनिंगप्रमाणे पाच जानेवारीला आम्ही सकाळी लवकर निघून प्रथम श्री लंबे हनुमानजीच्या मंदिरामध्ये आलो. त्या ठिकाणी श्री हनुमानजीचं दर्शन घेतलं आणि नंतर पुढे आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठाकडे निघालो. इथे चढावा हनुमानजींचं दर्शन घेऊन पुढे शेजारीच स्वामी समर्थांचं मंदिर होतं. त्या ठिकाणी स्वामी समर्थांच्या चरणाशी नतमस्तक झालो आणि गिरनारच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून दत्तगुरूंना वंदन केलं आणि साकडं घातलं, हे दत्ता गुरुराया, तुम्ही बोलावणं केलं म्हणून इथवर येऊ शकलो. इथून पुढेही वरपर्यंत गुरुशिखरापर्यंत तुम्हीच घेऊन जाणार आहात, तुम्हीच आम्हाला सामर्थ्य देणार आहात.
तेव्हा आमची ही गिरनारवारी तुम्हीच सुखरूप आणि निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी दत्तगुरूंची करुणा भाकून आम्ही मागे वळालो आणि तडक उडणखटोल्याच्या गेटपाशी पोहोचलो. आम्ही ॲडव्हान्समध्येच ऑनलाईन बुकिंग करून ठेवल्यामुळे आमचा वेळ वाचला. पहिली केबल कार इथून सकाळी सात वाजता निघते आणि दुपारी शेवटची चार वाजता असते आणि संध्याकाळची वरून खाली येणारी सगळ्यात शेवटची केबल कार ही संध्याकाळची पाच वाजताची असते. त्याच्यानंतर केबल कारची सर्व्हिस बंद होते. एका व्यक्तीसाठी रोपवेचे टू अँड फ्रो चार्जेस सहाशे तीस रुपये आहेत. इथे उडणखटोलाचा सेल्फी पॉईंट आहे, त्यामुळे आम्हाला देखील इथं सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही.
सो गाईज, आपण इथे आलेलो आहोत उडण खटोलाला आणि आता आपण इथून केबल कारमधनं वर आपण अंबाजी माता टेम्पलकडे जाणार आहोत आणि तिथून पुढे आपण दत्तपादुकाचं दर्शन घेण्यासाठी वर जाणार आहोत. जय गिरनारी.
केबल कारमध्ये बसल्यानंतर आमच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून चालला होता आणि त्याला कारणही तसंच होतं. आज आमच्या दत्तगुरूंचं आम्हाला दर्शन घडणार होतं. सकाळची प्रसन्न वेळ आणि काचेतून सभोवताली दिसणारा नयनरम्य देखावा. आम्ही आमच्या देशातच एशियातला लॉंगेस्ट टू पॉईंट वन किलोमीटरचा आणि फास्टेस्ट रोपवेमध्ये बसून चाललेलो होतो, याचा आम्हाला अभिमान वाटत होता. सही में मेरा देश बदल रहा है. मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकतात, गिरनारच्या पायथ्याशी आणि गिरनारच्या ऑलमोस्ट अर्ध्यापर्यंत घनदाट अरण्य आहे आणि या अरण्यामध्ये कितीतरी वन्यजीव आणि सिद्धी प्राप्त झालेले साधू संत या वनामध्ये वास्तव्यास आहेत. उडणखटोलाच्या वरच्या स्टेशनवर पोहोचल्यावर बाहेर पडल्या पडल्या हा समोरचा बोर्ड आपलं लक्ष वेधून घेतो. उडणखटोलाच्या या स्टेशनपासून या गिरनार पर्वतावरील सर्व स्थळे किती पायऱ्या दूर आहेत हे या ठिकाणी तुम्हाला वाचायला मिळतं. अंबाजी मंदिर तुम्हाला त्र्याहत्तर पायऱ्या वर चढून जावं लागेल, तर जैन मंदिर तुम्हाला हजार पायऱ्या खाली उतरून जावं लागेल. गुरु गोरखनाथांच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला पाचशे पायऱ्या चढून जाव्या लागणार आहेत. गुरु दत्तात्रय टेम्पल म्हणजेच गुरु शिखर गाठण्यासाठी तुम्हाला बावीसशे पायऱ्यांची चढ उतर करावी लागणार आहे, तर कमंडल कुंडपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला पंधराशे पायऱ्यांची चढ उतर करावी लागणार आहे. गुरु शिखराकडे चढून जाताना तुम्हाला ही जी कमान लागते या कमानीपासून कमंडलू कुंडकडे जाण्यासाठी उजव्या बाजूच्या कमानीतून खाली दोनशे पायऱ्या उतरून जाव्या लागतात आणि परत रिटर्न येताना दोनशे पायऱ्या चढून याव्या लागतात. थोडक्यात या स्टेशनपासून गुरुशिखरावर जाऊन परत इथे येण्यासाठी चार हजार चारशे पायऱ्यांची चढउतार करावी लागते. त्यात कमंडलू कुंडच्या चारशे पायऱ्या ॲड झाल्यात, म्हणजे चार हजार आठशे, राऊंड फिगर पाच हजार पायऱ्यांची चढउतार तुम्हाला करावी लागते. इथून दिसणारं हे विहंगम दृश्य तुमच्या मनाला भुरळ घातल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या गिरनार पर्वतावरती मुख्य चार शिखरं आहेत आणि या चारही शिखरांवरती प्रत्येकी एक महत्त्वाचं देवस्थान आहे. पहिल्या चार हजार पायऱ्या चढून आल्यानंतर या शिखरावर आहे बावीसावे जैन तीर्थंकर नेमिनाथ यांचे सुंदर मंदिर. आणखी हजार पायऱ्या वर चढून आल्यानंतर जे दुसरं शिखर लागतं त्या ठिकाणी आहे अंबाजी माता टेम्पल. आणि त्याच्या पुढे पाचशे पायऱ्या चढून गेल्यानंतर जे तिसरं शिखर लागतं त्या ठिकाणी लागतं गुरु गोरखनाथांचं मंदिर. आणि त्याच्या पुढे सगळ्यात शेवटी नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या पूर्ण झाल्यानंतर जे लागतं ते दत्तात्रयांचं गुरुशिखर. भक्तगण हो, आपण आता पोहोचलोय दुसऱ्या शिखरावरती, ज्या ठिकाणी हे अंबामातेचं मंदिर आहे. हे अंबामातेचं मंदिर मातेच्या महत्त्वाच्या शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ होय. देवीची शक्तिपीठं कशी निर्माण झाली याबद्दल मी माझ्या पिठापूर या देवस्थानाबद्दलच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तरी तो व्हिडिओ आपण संपूर्णपणे पाहून घ्या. भगवान शंकर ज्यावेळीस सतीमातेचा कलेवर घेऊन चाललेले होते त्यावेळीस सतीमातेच्या उदराचा म्हणजे पोटाचा भाग जुनागड जिल्ह्यातील प्रभास या ठिकाणी पडला, म्हणून इथे एक महत्त्वाचे शक्तिपीठ निर्माण झाले. परंतु त्या शक्तिपीठाची स्थापना गिरनारच्या या दुसऱ्या शिखरावरती करण्यात आली. हे मंदिर कधी बांधले गेले याबद्दल बरीच मतभिन्नता आहे. काही लोक सांगतात की हे कृष्णाच्या काळात, तर काही लोक सांगतात हे गौतम बुद्धांच्या काळात बांधले गेले. आणि इतिहासामधल्या नोंदीनुसार हे आठव्या शतकात बांधले गेले आणि पुढे वेळोवेळी त्याचे नूतनीकरण करण्यात आले. या मंदिरामध्ये नववधूवरास मातेच्या दर्शनासाठी आणण्याची प्रथा आहे. अंबाजी मंदिरापासून पुढे गेल्यानंतर रस्त्यामध्ये आपल्याला अनेक खाद्यपदार्थ आणि खाद्यपेयांचे स्टॉल्स दिसतील. तसेच काही स्टॉलवरती तुम्हाला पूजेचे साहित्य देखील मिळेल. आणि त्याचबरोबर पायऱ्यांची चढउतार करताना उपयोगात येणाऱ्या काठ्या या देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्वी याचे भाडे दहा रुपये होते, तर आता ते चाळीस रुपये इतके झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला समोर दिसतंय ते गुरु गोरखनाथांचं शिखर होय. तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला साधारणतः पाचशे पायऱ्यांची चढ उतार करावी लागते. भक्तगण हो, गिरनार पर्वताची चढाई करताना तुम्हाला बरोबर काय काय घेऊन जायला हवं आहे आणि काय काय काळजी घ्यायला हवी याबद्दलचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तरी तो व्हिडिओ आपण एकदा जरूर पाहून घ्या.
त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये इथे देत आहे. तर भक्तगण, आपण पोहोचलो आहोत गुरु गोरखनाथ शिखरावरती, जे शिखर गुरु शिखरापेक्षा किंचित उंच आहे. दत्त संप्रदायामध्ये योग्य शिष्याला गुरुपेक्षा उंच स्थान द्यायची प्रथाच आहे. इथे हे डाव्या हाताला गुरु गोरक्षनाथांचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता आतमध्ये. आणि इथेच डाव्या हाताला गोरक्षनाथांची अखंड धुनी चालू असते. मंदिराच्या डाव्या हाताला इथे गुरु गोरक्षनाथांची तपोभूमी आहे. इथेच बसून गुरु गोरक्षनाथांनी तप केलेलं होतं. इथे नाथांच्या पादुका आहेत, त्याचं जाऊन तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता. इथे गुरु गोरक्षनाथांचा गुप्त वावर असतो आणि तशी अनुभूती कित्येक जणांना आलेली आहे. इथेच गुरु गोरक्षनाथांनी त्यांच्या चौऱ्याऐंशी सिद्ध्यांना उपदेश केला असे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतात, परंतु ते चुकीचे आहे आणि सत्य हे आहे, इथे नाही तर त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी नऊ नवनाथ आणि चौऱ्याऐंशी सिद्धांना, सिद्ध अनुयायांना उपदेश केला. ही इथे पापपुण्याची बारी आहे. या बारीतून जो आत्मा जाऊन परत येतो तो पापमुक्त होतो अशी भक्तजनांची श्रद्धा आहे. भक्तगण हो, इथून मी तुम्हाला जुजबी काहीतरी माहिती देऊन पुढे जाऊ इच्छित नाही, तर मला तुम्हाला या ठिकाणी गुरु गोरक्षनाथ आणि भगवान श्री दत्तात्रय यांची भेट इथे गिरनारला कशी झाली हे सांगायला नक्की आवडेल. गुरु गोरक्षनाथ त्यांच्या नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी भारतभर भ्रमण करत होते आणि ते फिरत फिरत या इथे जवळच असलेला पश्चिम किनाऱ्यापाशी येऊन विसावलेत. त्यांना इथला हा परिसर अतिशय भावला. मग त्यांनी इथेच गोरखमढी या नावाने आश्रम उभा केला. श्री गोरखनाथ त्यांच्या प्राप्त असलेल्या सिद्धांद्वारे अनेक चमत्कार करून दाखवत, त्यामुळे ते इथे लवकरच प्रसिद्ध पावले. स्वतः दारोदारी जाऊन भिक्षा मागण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या सिद्धीद्वारे एक झोळी निर्माण केली. ती झोळी उडत उडत स्वतःहून प्रत्येक घरापाशी जाई, तिथे उतरे आणि तिथून शिधा घेऊन संध्याकाळी सर्व शिधा गुरु गोरखनाथांच्या आश्रमामध्ये आणून देत असे. या झोळीबद्दल समस्त जनांमध्ये अतिशय कुतूहल जागृत झालेले होते. एकदा ही झोळी गिरनार पर्वतावरून अशीच उडत उडत जात होती. त्यावेळीस ती दत्तगुरूंच्या दृष्टीस पडली. तेव्हा दत्तगुरूंनी आपल्या भक्तगणांकडे त्या झोळीविषयी चौकशी केली. तेव्हा त्यांना भक्तगणांकडून श्री गोरक्षनाथांबद्दल माहिती मिळाली. तेव्हा दत्तगुरूंना गोरखनाथांना भेटण्याची इच्छा निर्माण झाली. अर्थातच त्याच्या पाठीमागे त्यांना शिष्य बनवून घ्यायची त्यांची सुप्त इच्छा असावी म्हणून त्यांनी स्वतःच्या योग सामर्थ्याने ती झोळी खाली उतरवली. खरे तर ही झोळी गोरखनाथांच्या आज्ञेशिवाय खाली उतरत नसे, परंतु अवधूतांना ते काय अशक्य. इकडे गोरखनाथांच्या आश्रमामध्ये संध्याकाळपर्यंत झोळी परतली नाही म्हणून गोरखनाथांनी आणि त्यांच्या शिष्यगणांनी शोधाशोध सुरू केली. शोधत शोधत ते गिरनार येथे आलेत आणि तेथे त्यांच्या लक्षात आले की साक्षात दत्तगुरूंनी ही झोळी खाली उतरवलेली आहे. गुरु गोरखनाथ अतिशय अहंकारी आणि तापट होते. त्यांचा रागाचा पारा चढला आणि ते दत्तगुरूंना अद्वा तद्वा बोलायला लागले आणि पुढे तर त्यांची मजल अगदी दत्तगुरूंवरती त्रिशूळाने वार करण्यापर्यंत गेली, परंतु दत्तगुरूंना काहीही झाले नाही. उलट पक्षी गोरखनाथच मूर्छित होऊन पडलेत. त्यानंतरही दत्तगुरू आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे मानायला गोरखनाथ तयार नव्हते. त्यांनी पुन्हा श्री दत्तगुरूंच्या बरोबर लपंडावाचा खेळ खेळण्यास दत्तगुरूंना भाग पाडले. गोरखनाथांचे गुरु श्री मत्स्येंद्रनाथ यांनी गोरखनाथांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांच्यावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही आणि सरतेशेवटी ते लपंडावाचा खेळ हरलेत. दत्तगुरूंचे दर्शन व्हावे म्हणून अतिशय विवश झालेत आणि नंतर दत्तगुरूंनी त्यांना माफ केले आणि त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले आणि इथे त्यांना गिरनारवरती स्थान दिले. या कथा खूप मोठ्या आहेत, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी अगदी थोडक्यात सांगितलं आहे. भक्तगण हो, आता आपण गोरक्षनाथांचं शिखर उतरून गुरुशिखराकडे निघाले. या पायऱ्यांवरून आत्तापर्यंत अब्जावधी लोकांनी चढ उतार केली असावी, त्यामुळे या पायऱ्या आता अतिशय गुळगुळीत झालेल्या आहेत. याच्यावरून पाय निसटतो, त्यामुळे सावकाश.
हे गोरक्षनाथ शिखर आणि हे गुरु शिखर. वरती झेंडा दिसतो का कोपऱ्यात?
हे गुरुबंधू इथे सगळ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करतायत, सगळ्यांना त्या थंडगार पाणी पाजतायत. इथून सुरू होते गुरुशिखराची सगळ्यात अवघड चढाई.
दहा हजार पायऱ्यांच्या पायऱ्यांच्या पहिल्या पायरीपासून आत्तापर्यंतचा हा जो टप्पा आहे हा सगळ्यात चढा टप्पा आहे. हे डोलीवाले बघा, आपल्याला चढताना एवढा त्रास होतोय, हे लोक दररोज किती चकरा करतात खालीवर काय माहिती, ते पण वजन घेऊन.
पैसे घेऊन का होईना ते आपल्याला सेवा देत आहेत, त्यामुळे त्यांना प्रथम रस्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे.
येस, थंडगार हवा आहे, एकदम थंडगार हवा.
या शेवटच्या टप्प्यावर जवळपास प्रत्येक भाविक थकलेला असतो.
ते लोकांना भरभरून ऑक्सिजन मिळावा म्हणून या खिडक्या बहुतेक ठेवल्यात असं वाटतं मला यावेळेस. <laughs> क्या बात आहे.
इथून पलीकडे मागे तुम्हाला अंबाजी मातेचं मंदिर दिसतंय आणि त्याच्या शेजारी रोपवेचं स्टेशन दिसतंय बघा. आपल्याला मोकळं चढताना एवढी दमछाक होते, तर हे डोलीवाले एका व्यक्तीचं वजन घेऊन वर चढत जातात, खाली उतरतात. पोटासाठी काय काय करावं लागतं लोकांना. Hats off to you guys. भक्तगण हो, हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी बसून दत्तगुरूंनी बारा हजार वर्षे तपश्चर्या केली. त्यामुळे याचं सामर्थ्य अनन्यसाधारण आहे. त्यामुळे इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला दत्तगुरूंचं अस्तित्व जाणवतंच, काही ना काही अनुभूती ही येतेच आणि या ठिकाणी परत परत येण्याची इच्छा होते. आता आपण गुरुशिखराच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेलो आहोत. कितीही थकायला झालं असेल तरी आता दत्तगुरूंचे आपल्याला दर्शन होणार आहे ही भावनाच मनाला अगदी सुखावून जाते. जसजशा पादुका जवळ यायला लागतात तसतशी मनाला अनामिक हुरहुर लागते. भक्तगण हो, शेवटच्या अगदी दोन पायऱ्या राहिल्या होत्या आणि माझं मन अगदी गहिवरून आलं होतं. माझ्या पत्नीने प्रसादासाठी घरून बेसनाचे लाडू आणलेले होते आणि तो लाडवांचा बॉक्स मी गुरुजींकडे दिला. त्यांनी तो स्पर्श करून परत दिला. मी त्यांना त्यातले लाडू काही काढून घ्यायला सांगितलं, परंतु त्यांनी साफ नकार दिला. नंतर पलीकडे दुसरे गुरुजी होते, त्यांना मी प्रदक्षिणा घेतल्यानंतर त्यांना मी विनंती केली, गुरुजी तुम्ही तरी एक लाडू खा, तुम्ही जर लाडू खाल्ला तर साक्षात दत्तगुरूंनी लाडू खाल्ला असे मला वाटेल हो, प्लीज तुम्ही एक लाडू घ्या ना. परंतु त्यांनीही साफ नकार दिला आणि त्यांनी सांगितलं, खाली कमंडलू तीर्थवरती भंडारा चालू आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रयत्न करा. आणि माझ्या डोळ्यातनं गळगळा आसवा व्हायला लागलीत. मला काय होतंय हेच कळत नव्हतं, तिथून पायच निघत नव्हता. परंतु मागे प्रतीक्षेमध्ये बरेच आपले बंधू आणि भगिनी थांबलेल्या होत्या, त्यामुळे जड अंतकरणाने मी तिथून दत्तगुरूंचे पुन्हा एकदा दर्शन घेऊन बाहेर पडलो. नंतर मग खाली येऊन या कमानीमधून डाव्या हाताला खाली कमंडलू तीर्थाकडे उतरलो. श्री गुरु दत्तात्रय संस्थान हे या कमंडलू तीर्थाचं टेक्निकल नाव असं म्हटलं तरी चालेल. जुनागड आणि त्याच्या पंचक्रोशीमध्ये त्यावेळीस अभूतपूर्व असा दुष्काळ पडलेला होता. लोकांना पाणी नव्हतं प्यायला, खायला अन्न नव्हतं आणि दत्तगुरू इथे वर गुरुशिखरावरती तपश्चर्येला बसलेले होते. त्यावेळीस अनुसया मातेने त्यांना जागे करून या संकटाचे निवारण कर म्हणून सांगितले आणि दत्तगुरूंनी कमंडलू खाली फेकले. ते कमंडलू याच ठिकाणी पडले. त्याचे दोन भाग झाले. एक भाग इथे पडला, इथे धुनी निर्माण झाली आणि इथेच खालच्या बाजूला गंगा अवतीर्ण झाली. आजही आपल्याला या ठिकाणी गंगेचा जिवंत स्रोत पाहावयास मिळतो आणि त्यालाच आपण कमंडलू तीर्थ असं संबोधतो. इथूनच उजवीकडे कमंडलू तीर्थकडे जाण्यासाठी मार्ग आहे, परंतु तो सध्या बंद करून ठेवला. या मुख्य इमारतीच्या पाठीमागे हे इथे तुम्हाला कमंडलू तीर्थ दिसतंय, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याच जागेमध्ये हे संस्थान इथे तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास अन्नछत्र चालू. थकला भागला प्रत्येक भाविक भुकेला झालेला असतो. तर प्रत्येक भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतो आणि पवित्र गंगाजल प्राशन करून तृप्त होतो आणि परत जातो. इतक्या उंचावर आणि दुर्गम भागामध्ये आपल्याला ही सेवा तीनशे पासष्ट दिवस मिळावी म्हणून येथील सेवक वर्ग, काही स्वयंसेवक आणि साधूजन तीनशे पासष्ट दिवस राबत असतात. म्हणून या ठिकाणी आपण अन्नाची आणि पाण्याची नासाडी कटाक्षाने टाळली पाहिजे. इथेच आपल्याला गेल्या पाच हजार वर्षांपासूनची दत्तगुरूंची अखंड धुनी पाहावयास मिळते. ही धुनी दर सोमवारी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान प्रज्वलित केली जाते, ती पण फक्त मंत्रोच्चाराने. आणि तो सोहळा प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहणे, त्याचं साक्षीदार होणे ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. या माझ्या व्हिडिओमध्ये त्या धुनीचा एक छोटासा व्हिडिओ मी इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी आपण या धुनीचं इथं दर्शन घ्यावं आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी, जय गिरनारी.